हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत Misal Pav कसा बनवायचा, तो पण एकदम चमचमीत आणि झणझणीत असा, तोही घरच्या घरी एकदम रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर मी इथे घेतलेली आहे 250 ग्रॅम ही मटकी. तिला मी छान स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर आता आपण यामध्ये पाणी ॲड करू आणि हिला उकळायला ठेवू. तर एक साईडला आपली मटकी उकळते तोपर्यंत आपण इकडे भाजून घेणार आहेत कांदा. तर मी इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतले होते. तर हे कांदे थोडेसे नवीन आहेत म्हणजेच ओले आहेत, त्यामुळे कांदा जेव्हा भाजला जातो तेव्हा एकदम असा गोल्डन ब्राऊन कलर येत नाही, थोडा असा वेगळा कलर येतो. त्यामुळे आपण याला एकदम तेल थोडंसं जास्त लागतं भाजण्यासाठी. तर मी आता याला छान असं भाजून घेते. तर एक 2 ते 3 मिनिटांनंतर कांदा असा छान असा परतला गेला, एकदम असा थोडासा कमी गोल्डन ब्राऊन कलर येतो पण छान कलर आला. आणि आता याला मी करणार आहे, याच्यामध्ये मी आता ॲड करणार आहे तेल. कधीही तेल आपण जेव्हा कांदा भाजायला टाकतो तेव्हा लगेच टाकायचा नाही, एक 2 ते 3 मिनिटांनंतर कांद्यामध्ये तेल ॲड करायचं. तर इथे कांदा भाजून 2 ते 3 मिनटं झालेले, तर यामध्ये मी आता 1 चमचा भरून तेल ॲड करणार आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण तेल ॲड केलं त्यानंतर आपल्याला याला छान असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं असंच कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. तर मी आता हे सगळं करून घेते, व्यवस्थित कांदा भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे कांदा छान मी थंड करून घेतला आणि मग त्याला एका मिक्सरच्या जारमध्ये मी काढून घेतलं. त्यानंतर मी आता त्यामध्ये ॲड करणार आहे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड करणार आहे 2 ते 3 इंच आलं, मी ते बारीक कट करून घेतलं आणि त्यामध्ये मी त्यानंतर ॲड करणार आहे लाल तिखट. तर लाल तिखट मी आमच्या घरचा मसाला ॲड केला याच्यामध्ये. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट किंवा बेडगी मिरची पावडर जो तुमच्याकडे मसाला अवेलेबल असेल तो ॲड करा. आणि त्याच्यासोबतच तुम्ही यामध्ये 3 ते 4 लवंग आणि 3 ते 4 मिरेसुद्धा ॲड करा. तर आता आपल्याला जो मसाला आहे तो मी फिरवून घेईल. त्याच्या आधी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं. मिसळ म्हटलं म्हणजे तेल तर थोडंसं जास्त टाकावंच लागणार. तर मी यामध्ये टाकणार आहे 2 ते 2.5 चमचे तेल, म्हणजेच चमचे म्हणजेच याला आमच्याकडे पळी बोलतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर मी 2.5 पळ्या यामध्ये तेल ॲड केलं. आता हे तेल छान गरम होऊ देऊ, तोपर्यंत जोपर्यंत गरम होतंय तोपर्यंत मी मसाला वाटून घेते. तर हे बघा, इथे आता तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतला होता तो मसाला मी यामध्ये ॲड केला.
मिसळमध्ये जर तुम्ही खोबरं टाकलं किंवा खोबऱ्याचं थोडंसंसुद्धा जास्त प्रमाण जर का झालं तर मिसळला तरी येत नाही, त्यामुळे खोबरं जास्त करून अवॉइड करायचं. टेस्ट येते पण एकदम पण जास्त झालं तर त्याला तरी येत नाही, त्याच्यामुळे मी खोबरं वगैरे काहीच ॲड केलं नाही. तर आता जो मसाला आहे तो थोडं एक 3 ते 4 मिनटं आपल्याला असंच मिक्स करत घेत त्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड करणार आहे टोमॅटोची प्युरी. तर मी इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घेतला आणि त्याला त्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेतलं. तर ही एक टोमॅटोची प्युरी जी आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर इकडे बघा, जोपर्यंत आपला मसाला फ्राय होतोय तोपर्यंत इकडे आपली मटकीसुद्धा छान उकळली गेली, म्हणजेच तिचा कच्चेपणा जो आहे तो पूर्ण निघून गेला. तर इकडे मसाल्यालासुद्धा 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि तेल छान सुटतंय. तर आता आपण ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे टोमॅटोची प्युरी. जर तुम्ही टोमॅटो आणि मसाला एकत्रच जर टाकला तर जे मसाल्याचं जे तेल आहे तर ते तेल सुटत नाही आणि हे टोमॅटोसुद्धा ॲड केल्यानंतर परत आपल्याला 3 ते 4 मिनटं छान असं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, 2 ते 3 मिनटांनंतरसुद्धा आपल्या मसाला जो आहे तो छान असं तेल सुटतंय परत. तर त्याला असं मधून मधून 2 ते 3 मिनटांनंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मसाला जो आहे आपला तो खाली लागणार नाही. तर आता इथे मी मसाल्याला छान तेल सुटलं, त्याच्यानंतर मी आता ॲड करणार आहे यामध्ये 1 चमचा किचन किंग मसाला. सुहानाचा किचन किंग मसाला खूप छान असतो, तुम्ही जर वापरला नसेल तर एकदा नक्की वापरून बघा. ज्यामध्ये म्हणजे कुठल्याही पदार्थामध्ये जर तुम्ही टाकला, इवन पुलावमध्ये किंवा कोणत्याही भाजीमध्ये, तर भाजीची खूप छान अशी टेस्ट येते. तर एकदा नक्की वापरा. आणि तर मी तो गरम मसाला ॲड केल्यानंतरसुद्धा मी त्याला छान असं मिक्स करून घेतलं आणि बघा किती छान असं तेल सुटतंय. तर मी तुम्हाला दाखवते बघा वरती चमच्याने करून की किती छान असं तेल सुटतंय, तुम्हाला सुद्धा दिसत असेल. जितका वेळ तुम्ही मसाला छान असा फ्राय करून घ्याल तेवढं छान आपल्या जी मिसळ आहे त्याला खूप छान अशी तर्री येईल. त्याच्यामुळे मसाला भाजताना थोडासाही हे करायचं नाही, एकदम व्यवस्थित मसाला फ्राय करून घ्यायचा. तर आता इथे मसाल्याला छान असं तेल सुटलं, त्याच्यामुळे मी त्याच मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि त्यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कधीही डायरेक्टली एकदम पाणी टाकायचं नाही. आणि आता ह्या स्टेजला आपण थोडंसं पाणी ॲड केलं, परत एक 2 ते 3 मिनटं परत त्याला थोडंसं मिक्स करायचं आणि त्यानंतर परत ह्याला छान असं तेल सुटते. त्यानंतर आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी आपण त्यामध्ये ॲड करू. बघा 2 ते 3 मिनटानंतर एकदम छान असं तेल साईडला सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर ह्या स्टेजला आपल्याला आता ॲड करायचं आहे पाणी.
तर मी याच्यामध्ये ॲड केलं जी आपण मटकी उकडली होती तर ते पाणी मी यामध्ये ॲड केलं, जेणेकरून ते जे आपण रस्सा बनवतो तर त्याची खूप छान अशी टेस्ट येईल. तर यामधले मी सगळी मटकी मी यामध्ये टाकणार नाही आहे. तर यामधले मी थोडीशी 2 ते 3 चमचे मटकी फक्त यामध्ये ॲड करणार आहे, कारण मटकीचा जो रस्सा असतो त्याच्यामध्ये जास्त मटकी नसते. तरी मी खूप जास्त टाकली, कारण की एकदम पण कमी किंवा एकदम पाणी पाणी असं काही व्यवस्थित लागत नाही. त्याच्यामुळे मी जवळपास 2 ते 3 चमचे मटकी त्यामध्ये ॲड केली. आणि ही जी बाकीची मटकी आहे तर ती आपण हळद, मीठ, नंतर थोडासा मसाला असं टाकून आणि तेल यामध्ये आपण छान अशी फ्राय करणार आहोत. तर मी ती रेसिपीसुद्धा तुम्हाला पुढे दाखवतेच. तर हे बघा, आता इथे मी यामध्ये मटकी ॲड केली. तर मला इथे थोडं पाणी कमी वाटत होतं, कारण जो मिसळचा जो रस्सा असतो तो थोडासा पातळसर असतो, त्याच्यामुळे मी त्यामध्ये अजून थोडंसं अर्धा ग्लास पाणी ॲड केलं. नंतर त्यामध्ये मी ॲड केलं 1 चमचा मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर आता यामध्ये मी मीठ ॲड केलं. तर आता एकदम याला छान असं मिक्स करून घेऊ, म्हणजे मीठसुद्धा मिक्स होईल आणि आपली जी रस्सा आहे तो छान असा उकळून येईल. तर एका साईडला जोपर्यंत आपला रस्सा उकळतोय तोपर्यंत मी इथे एक लोखंडाची कढई घेतली, त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलं. त्यानंतर मी तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी ॲड करणार आहे जिरं. जिरं छान असं तडतडलं की त्यामध्ये मी ॲड करणार आहे अर्धा चमचा हिंग. तर हिंगाने खूप छान अशी टेस्ट येते आणि त्यामध्ये आपण लसूण वगैरे काही नाही टाकला तरी खूप मस्त लागते. असंही तुम्ही नॉर्मली खायलासुद्धा बनवू शकता. तर ही तीच मटकी आहे जी मी अर्धी राहू दिली होती. आणि त्यानंतर मी आता ॲड करणार आहे यामध्ये हळद. डायरेक्ट जर हळद मी तेलात टाकली असती तर ती हळद थोडीशी जळाली असती आणि तिची टेस्ट व्यवस्थित लागत नाही. आणि त्यानंतर मी यामध्ये ॲड करणार आहे अर्धा चमचा मीठ. हळद आणि मीठ हे सगळं टाकल्यानंतर मी जी आपली मटकी तिला छान असं मिक्स करून घेते. छान मिक्स केल्यानंतर मी त्यामध्ये ॲड करणार आहे अर्धा चमचा गरम मसाला. तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर नाही टाकला तरीही चालेल, कारण की यामध्ये आपण हिंग आणि जिरेची फोडणी दिल्यामुळे याला खूप छान अशी टेस्ट येते. तरी ते तयार आहे. जशी हॉटेलमध्ये मटकी मिळते पूर्ण हळद आणि मीठची जशी मिळते अगदी तशीच मटकी आपण घरीसुद्धा बनवलेली आहे. तरी ते आपली तयार आहे. आता आपण गॅस बंद करून टाकू. तर इकडे बघा, जोपर्यंत आपली इकडे येलो कलरची मटकी झाली तोपर्यंत इकडे जे आपण रस्सा उकळायला ठेवला होता त्या रश्श्यालासुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर मी आता यामध्ये खूप सारी कोथिंबीर ॲड केली आहे, कारण कोथिंबीरमुळे खूप छान अशी टेस्ट येते. तर कोथिंबीर वगैरे ॲड केल्यानंतर त्याला आपण छान असं मिक्स करून घेऊ.
कोथिंबीर एकदम लास्टलाच टाकायची, कारण जर तुम्ही कोथिंबीर जर पहिलेच ॲड केली तर जे आपल्या रश्श्यावर तेल येणार आहे तर ते तेल येत नाही. म्हणजे तुम्ही जेव्हा गॅस बंद करणार, तुम्हाला जर वाटते की आता आपली भाजी छान अशी किंवा रस्सा आपला छान असा उकळून आलेला आहे, तर तेव्हाच कोथिंबीर ॲड करायची.
तर बघा इथे सगळं आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण आता छान असं सर्व करू. तर सगळं म्हटलं म्हणजेच पापड, त्यानंतर कांदा, टोमॅटो, लिंबू, दही, फरसाण आणि जे आपण रस्सा बनवला तो आणि जी येलो कलरची आपण मटकी बनवली ती. तर हे सगळं खूप असं एकदम मस्त लागतं. आणि त्याच्यासोबतच म्हणजेच ब्रेड तर हवाच, मिसळ पाव हे तर एकदम अस्सल चव आहे त्याची. तर चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.